सर्व जातीचे लोक म्हणजे अठरा पगड जातीचे लोक आषाढी वारीमध्ये सामील होत असतात आणि आपल्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी ते पंढरपूरच्या दिशेने मार्ग असतात. खरोखर या पंधरा दिवसामध्ये आपल्या वर्षाचा जो शीन भाग आहे तो शीन भाग या पंधरा दिवसामध्ये निघून जात असतो आणि तिथं ज्या पंढरपूरमध्ये पाऊल टाकल्यानंतर भगवंताच्या मंदिराचा कळस आमचे वारकरी पाहतात, त्यावेळेस कृतकृत्य झाल्यासारखं त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होती. मी मुद्दाम या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनल मार्फत आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येने पंढरपूरला जा, कारण जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरपूरची वारी करावी अशा प्रकारे साधू संतांनी संदेश दिलेला आहे आणि तो संदेश पाळण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे. कारण टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. म्हणजे जीवनामध्ये टाळी वाजवत आनंदाची गुढी उभारत आपण पंढरपूरची वाट चाला अशा प्रकारचं आव्हान साधू संतांनी शेकडो वर्षापूर्वी आपल्याला केलेलं आहे आणि ते तो संदेश आपण या ठिकाणी जीवनामध्ये पाळायला पाहिजे. खरोखर या वारकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं आहे तेवढं थोडं आहे. आमच्या या श्री संत विठ्ठल बाबा पायी पालखी सोहळ्यामध्ये गेल्या वर्षी पाचशे अठ्ठेचाळीस वारकरी सामील झालेले होते. आता श्रीगोंद्यातून बाहेर पडत असताना आतापर्यंत जवळजवळ पावणे चारशे वारकरी पालखी सोहळ्यामध्ये सामील झाल्याची नोंद आमच्या मंडळाकडे आहे. निश्चित ज्यावेळेस पंढरपूरमध्ये हा पालखी सोहळा प्रवेश करेल त्यावेळेस गेल्या वर्षापेक्षा जास्त वारकरी म्हणजे शंभराने तरी वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये वाढतील अशा प्रकारचे मला खात्री आहे. आणखी एक आवर्जून एक मुद्दा या ठिकाणी या चॅनल आहे तुमचा म्हणून मी आवर्जून सांगू इच्छितो की वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून टीव्हीवर, रेडिओवर, पेपरमध्ये किंवा वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर, युट्यूबवर अशा बातम्या असतात की पंढरपूरमध्ये माऊलीच्या पालखीमध्ये पंधरा लाख भाविक सामील झालेत, तुकोबांच्या पालखीमध्ये दहा लाख भाविक भाविक सामील झालेत, आमच्या या पालखीमध्ये एवढे लाख लोक सामील झालेत आणि एकूण पण एकादशीला, आषाढी एकादशीला पंढरपूरला जवळजवळ वीस लाख पंचवीस लाख लोक म्हणजे दाखल झालेले आहेत अशा प्रकारची बातमी येते. पण मी खात्रीने सांगतो या बातम्या खोट्या आहेत, निश्चित या बातम्या खोट्या आहेत. कारण पंढरपूरमध्ये किती भाविक येतात, किती वारकरी येतात याचा अंदाज कुणालाही येऊ शकत नाही. करोडोपेक्षाही जास्त म्हणजे दोन कोटी, चार कोटी, दहा कोटी. मी तर म्हणेल तुम्ही म्हणताय, चॅनल म्हणतोय वीस लाख लोक पंढरपूरमध्ये दाखल होतात, पण माझी खात्री आहे वीस लाख नाही वीस कोटी लोक आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये दाखल होत असतील. कारण ही गणना तुम्ही कशी करणार?
पंढरपूरच्या परिसरामध्ये परीघ विचारात घेतला, पंढरपूरचा जर परीघ विचारात घेतला तर पंढरपूरच्या परिसरामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस गावांच्या वेढ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये म्हणजे शेवटच्या दोन दिवस प्रत्येक गावामध्ये वारकऱ्यांची गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी गर्दी झालेली असते. कुठंही पाऊल ठेवायला जागा नसते. पंढरपूर क्षेत्राच्या परिघामध्ये जवळजवळ वीस किलोमीटर मध्ये वारकऱ्यांची गर्दी झालेली असते. मग याची बेरीज कोणी करायची? ही बेरीज न करण्यासारखी आहे. मी तर आवर्जून म्हणेल, या चॅनलच्या माध्यमातून कसल्याही प्रकारची आकडेवारी तुमच्या तुम्ही देण्याची गरज नाही, कारण ही आकडेवारी निश्चित खोटी असणार आहे. आमच्या एखादा वारकरी, आमचा एखादा भाविक घरी असेल, पण आषाढी एकाची एकादशीच्या दिवशी तो शरीराने घरी असतो, पण तो मनाने पंढरपूरला असतो. त्यामुळे त्याची गणना कोणी करायची? आम्ही पंढरपूरला असतो, आमचं लक्ष घरी असतं, पण जे आमचे घरी राहिलेले मंडळी आहेत त्यांचं लक्ष, त्यांचं चित्त हे पांडुरंगाकडे असतं. आषाढी एकादशी च्या दिवशी महाराष्ट्रातला एकही माणूस मनाने घरी नसतो. तो शरीराने नक्की घरी असेल, पण तो मनाने पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी लीन झालेला असतो. म्हणून चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ज्या बातम्या देत आहेत, आकडेवारी देत आहेत, बातम्यापेक्षा आकडेवारी देत आहेत, ती आकडेवारी निश्चित संभ्रमात टाकणारी आहे. ही आकडेवारी मी सांगतो तीच निश्चित निश्चित खरी आहे. कारण अनेक आता यापैकी कोणत्याही एखाद्या वारकरीला विचारा की माझं म्हणणं जर खोटं असेल तर मी कोणतंही प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे. निश्चित महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात भगवंताची ओढ आहे, प्रत्येकाचा बाप पंढरपूरला बसलेला आहे आणि आपल्या बापाच्या भेटीसाठी, आपल्या आईच्या भेटीसाठी प्रत्येक जण तळमळीने निघालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होता. काही जण नास्तिक लोक म्हणायचे, आता कसलं कोण जातंय पंढरपूरला, आता कोण कसं जातंय वारीला. पण अनेकांची खात्री आहे, अरे जेवढा पाऊस तेवढा आमचा उत्साह जास्त जास्त जेवढा पाऊस तेवढा आमचा उत्साह जास्त. आणि या भावनेतून सर्व वारकरी या ठिकाणी निघालेले आहेत. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आणि आमच्या श्री संत विठ्ठल बाबा पायी पालखी सोहळ्यामध्ये फक्त शेळकेवाडीचे वारकरी नाहीत, मग हे वारकरी आमच्या शेळकेवाडी परिसरातील जवळजवळ पस्तीस गावातले वारकरी पालखी सोहळ्यामध्ये सामील होत आहेत. काही घरं तर अशी आहेत आमच्यापैकी, आमच्या या वारीमधल्या काही लोकांची घरं अशी आहेत की त्यांनी घरी कुलूप लावले आणि घरातले काय दोन सदस्य असतील, चार सदस्य असतील, सर्वच्या सर्व पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले.
यापेक्षा काय बोलावं, यापेक्षा काय बोलावं? कारण हा वारकरी संप्रदाय जो आहे तो अध्यात्मावर, तो साधू संतांच्या विचारावर दृढ उभा राहिलेला आहे आणि निश्चित भविष्य काळामध्ये हा परमार्थ असाच विकसित होत जाईल, यामध्ये निश्चित वाढ होत जाईल. कारण साधू संतांचा मोठ्यांचा विचार या पाठीमागे आहे. आणखी एक शेवटचा मुद्दा आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आळंदीमध्ये अनेक रथी महारथी साधू संत आता सध्या राहत आहेत किंवा यापूर्वी राहत राहत होते, पण दीनांचा सोयरा पांडुरंग, त्याप्रमाणे दीन दलित वारकऱ्यांचा सोयरा प्रेममूर्ती माधव बाबा इंगोले हे आळंदीमध्ये आहेत आणि ते आम्हाला सर्वांना माऊली समान समान आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी अनेक वारकरी या पालखी सोहळ्यावर श्रद्धा ठेवून श्री श्री संत विठ्ठल बाबांवर श्रद्धा ठेवून दरवर्षी वारीमध्ये सामील होत आहेत. हरिभक्तपरायण माणिक महाराज हरदे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली मृदंगाचार्य परशुराम महाराज खडसे, गायनाचार्य शिवाजी महाराज सावंत, दुसरे गायनाचार्य आदरणीय हरिभक्तपरायण मोहन महाराज राईतकर आदी करून सर्व वारकऱ्यांच्या, सर्व गायक वायक वादक वृंदा यांच्या सहकार्यातून हा पालखी सोहळा यशस्वी होतोय. आणखी एक शेवटचा मुद्दा आणखी सांगू इच्छितो की आता सध्या पंढरपूरच्या दिशेने हजारो वाऱ्या चाललेल्या आहेत, म्हणजे दिंड्या चाललेल्या आहेत. आपल्या Shrigonda तालुक्यातून माझ्या माहितीप्रमाणे सत्याहत्तर किंवा अठ्याहत्तर दिंड्या असाव्यात. आता मी क्षमा मागतो, मला निश्चित आकडा माहित नाही, पण निश्चित पंच्याहत्तर पेक्षा जास्त दिंड्या आपल्या Shrigonda तालुक्यातून पंढरपूरला जातात. ठराविकच पालखीला म्हणजे रथाला बैलजोडी दिसेल. बऱ्याचशा रथांना तुम्हाला म्हणजे बहुतेक नव्याण्णव टक्के रथाला ट्रॅक्टर जोडलेला दिसेल. पण अभिमानाने सांगावं वाटतो की आमच्या श्री संत विठ्ठल बाबा पायी पालखी सोहळ्याच्या रथाला सुंदर अशा प्रकारची बैलजोडी आहे आणि ही बैलजोडीचा मालक या ठिकाणी दोघंही उपस्थित आहेत. स्वतः ज्यावेळेस मंडळाने ठरवलं की पालखी सोहळ्याला यावर्षी सुद्धा आपण बैलजोडीच न्यायची आणि म्हणून आमच्या शेजारच्या गावचे गेले एकोणतीस वर्षाचे वारकरी हरिभक्त परायण भाऊसाहेब इंगळे आणि त्या दुसरे वारकरी भाऊसाहेब शेळके या दोघांनी एक लाख एकाहत्तर हजार रुपयाची बैलजोडी स्वतः विकत घेतली, ती फक्त एक महिन्यासाठी. आणि चार दिवसापूर्वी प्रस्थानाच्या आधी दोन दिवस ही बैलजोडी गावामध्ये आमच्या वाजत गाजत आणली आणि रथाला जोडलेली. समोर तुम्हाला ही बैलजोडी लगेच पाहायला आहे, किती सुंदर आहे. समोर किती गर्दी असो, कितीही गर्दी असो, ते बैल हुकी चूक करत नाही, कुणालाही धक्का लागत नाही. अशा प्रकारची बैलजोडी किती सुंदर आहे, अतिशय देखणी. एखाद्या सुंदर अशा प्रकारच्या चित्रकाराने एखादे चित्र काढावं किंवा एखाद्या फोटोग्राफरने एखादा फोटो काढावा बैलाचा, त्याच्या लाख पटीने सुंदर बैलजोडी आमच्या या पालखी सोहळ्याला, हा आमच्या पालखी सोहळ्याचा अभिमान आहे, गौरव आहे. अधिक न बोलता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांच्या वतीने मला आपण बोलण्याची संधी दिली. मी कोणी या श्री संत विठ्ठल बाबा सेवा मंडळाचा सदस्य, मार्गदर्शक कुणीही नाही. मी एक सर्वसामान्य वारकरी आहे, पण विठ्ठल बाबांवर श्रद्धा ठेवून मी या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या समवेत पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. पुन्हा एकदा या पालखी सोहळ्यामध्ये सामील होणाऱ्या झालेल्या सर्व वारकऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. अधिक न बोलता या महाराष्ट्र न्यूज.